जेव्हा भगवान श्रीकृष्णाच्या बोटाला जखम झाली तेव्हा द्रौपदीने आपल्या साडीचा तुकडा फाडून त्यांच्या बोटाला बांधला. कृष्णाने या बदल्यात द्रौपदीला कोणत्याही संकटात रक्षण करण्याचे वचन दिले. बहीण भावाला राखी बांधून त्याचे रक्षण व्हावे यासाठी प्रार्थना करते आणि भाऊ तिला आयुष्यभर सुरक्षित ठेवण्याचे वचन देतो. या दिवशी घराघरात नैवेद्यासाठी नारळी भात केला जातो. चला तर मग आपण वळूया रेसिपीकडे. Welcome back to the channel. मी भाग्यश्री. कशा आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच राहा. तर सर्वात पहिले आपल्याला नारळ किसून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर ओलं नारळ खोवण्याचं मशीन असेल तर तुम्ही त्याला खोवूनही घेऊ शकता. मी इथे किसून घेतलेलं आहे, पण किसल्यानंतर त्याचे खूप मोठे मोठे पीसेस असतात आणि ते भातामध्ये व्यवस्थित लागत नाही, म्हणून किसून झाल्यानंतर त्याला एकदा मिक्सरच्या भांड्यात फिरवून घ्यायचं. इथे मी एक वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही तुम्हाला आवडत असेल तो तांदूळ घेऊ शकता. आता इथे मी कुकर घेतलेला आहे आणि कुकरमध्ये मी 2-3 टेबलस्पून साजूक तूप घालून घेतलेलं आहे आणि इथे मी दालचिनीचे 2 छोटे तुकडे घातलेले आहेत आणि वेलचीला मी सोलून घातलेली आहे. वेलचीही मी 5-6 घातलेल्या आहेत. या खड्या मसाल्यांमुळे आपल्या भाताला खूप छान चव येते. इथे मी 5-6 लवंग आणि 1-2 मिरे घातलेले आहेत. हे जे मसाले आहेत हे थोडे गोड चवीचे असतात, त्यामुळे गोड पदार्थातही घातले आपण तरीही चालू शकतं. आता मी जे एक वाटी बासमती तांदूळ घेतले होते त्याला 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्याचं पाणी निथरवून मी त्याला इथे कुकरमध्ये तुपामध्ये परतवून घेत आहे. तुपामध्ये परतवल्यानंतर या भाताला खूप छान अशी पारंपरिक अशी मस्त चव लागते, त्यामुळे तांदूळ पहिले तुपामध्ये परतवून घ्यायचे. आता मी इथे एक वाटी तांदूळ घेतला होता, त्यासाठी मी इथे 2 वाटी पाणी घालत आहे. तुम्हाला अजूनच जास्त मोकळा हवा असेल तर तुम्ही 1.5 वाटीही घालू शकता किंवा तुम्हाला अजूनच लुसलुशीत हवा असेल तर तुम्ही 2.25 2.5 वाटीही घालू शकता. इथे मी चवीपुरता मीठ घातलेलं आहे आणि 2 ते 3 शिट्ट्या करून घेणार आहे. गोडाच्या पदार्थामध्ये जर थोडंसं मीठ टाकलं तर अजूनच त्याची चव वाढते. बघू शकता किती छान मोकळा लुसलुशीत भात झालेला आहे आपला. आता आपण इथे नारळी भात करण्याची तयारी सुरू करूया. इथे मी जायफळ आणि सुंठ याला किसून घेत आहे. जायफळ मी वेळेवर जेव्हा मी एखादा गोड वस्तू बनवते तेव्हाच मी त्याला किसते किंवा पहिलेच मी त्याची पावडर वगैरे करून ठेवत नाही. इथे मी जायफळ आणि सुंठ यांची पावडर करून घेत आहे. आपण नारळी भातामध्ये गूळ घालणार आहोत, त्यामुळे जायफळ गुळासोबत खूप छान लागतं. वेलची तर आपण ऑलरेडी भात शिजताना घातलेलीच आहे. आता इथे मी हे सर्व इंग्रेडियंट्स एका ताटामध्ये घेऊन घेतलेले आहेत, म्हणजे आपल्याला करताना सोपे जाईल. इथे मी एक वाटी खोबरं, एक वाटी भात, अर्धी वाटी गूळ, गार्निशिंगसाठी ड्रायफ्रूट्स वगैरे घेतलेले आहेत. आता इथे आपल्याला एखादी जाड बुडाची कढई किंवा पातेलं घेऊन घ्यायचं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा तूप घालून त्यावर मी इथे काजूचे काप परतवून घेत आहे. काजूचे काप चांगले मस्त गोल्डन झाल्यानंतर मी त्यांना काढून घेत आहे. लगेचच मी त्यामध्ये बदामाचे काप घालून त्यांनाही परतवून घेणार आहे. तेही छान गोल्डन झाल्यानंतर त्यांनाही काढून घ्यायचं आहे. आणि इथे मी 2 खजूर घेतले होते आणि 2 खजुराचे मी तुकडे करून तेही परतवून घेत आहे. माझ्याकडे मनुके नव्हते आज, म्हणून मग मी इथे खजूर घातलेला आहे. खजूर किंवा मनुके हेही खूप ऑप्शनल आहे. तुमची इच्छा असेल किंवा तुमच्याकडे असतील तर घाला, नसतील तरीही काही हरकत नाही. आता त्याच कढईमध्ये आपल्याला लगेचच तूप घ्यायचं आहे. तुपामध्ये आपण जो अर्धी वाटी गूळ घेतला होता तो यात घालून घ्यायचा आहे आणि गूळ आपल्याला मेल्ट करून घ्यायचा आहे. भरपूर लोक एक वाटी खोबऱ्याचा किस किंवा भातासाठी एक वाटी गूळ टाकतात, पण त्यात ते खूप जास्त गोड होईल, खोबऱ्याची टेस्ट वगैरे त्यामध्ये काही येणारच नाही. त्यामुळे मी अर्धीच वाटी गूळ टाकते, म्हणजे खोबऱ्याची ही टेस्ट खूप छान लागते. आणि गूळ मेल्ट झाल्यानंतर लगेचच जे खोबरं बारीक करून घेतलं होतं ते लगेचच मी यात घातलेलं आहे. त्यालाही छान परतवून घ्यायचं आहे. परतवत राहायचं आहे, म्हणजे ते छान एकजीव होतं, एकमेकामध्ये मुरतं छान. एक वाटी भात आणि एक वाटी खोबरं जर असेल तर त्यासाठी अर्धी वाटी गूळ सफिशियंट आहे. तुम्हाला जर जास्तच गोड आवडत असेल तर तुम्ही पाऊण वाटी गूळही घेऊ शकता, काहीच हरकत नाही. पण मी जेव्हा हे बनवलं तर हे एकदम बरोबर होतं, म्हणजे याच्यापेक्षा एक्स्ट्रा गुळाची काहीच गरज नव्हती. आता इथे लगेचच मी सुंठ आणि जायफळ पावडर घालून घेत आहे. खूप अप्रतिम असा सुगंध दरवळतो घरामध्ये हे बनवताना. आणि हे छान मिक्स झाल्यानंतर लगेच आपण जो भात शिजवलेला होता त्यालाही यावर घालून घ्यायचा आहे, पण अतिशय काळजीपूर्वक घालायचा आहे. इथे मी केसर भिजवून ठेवलं होतं दुधामध्ये, त्यालाही त्यावर घालून घ्यायचं आहे आणि त्याला एकदम काळजीपूर्वक परतवून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या भाताची शीतं मोडली नाही पाहिजे.
आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे खोबरं, भात, गूळ सर्व एकजीव होईल आणि एक परिपूर्ण असा नारळी भात आपला तयार होईल. आता हे छान परतवून झालेलं आहे. आता इथे मी जे खजूर भाजून ठेवलेले होते, तुपामध्ये तळून ठेवले होते, तेही मी यात घालत आहे, तेही मिक्स करून घेत आहे. आणि पहिले मी 10 मिनिटांसाठी किंवा 5 मिनिटांसाठी याला वाफवून घेईल आणि नंतर मग मी यामध्ये ड्रायफ्रूट्स मिक्स करणार आहे. जेव्हा आपण असं झाकण ठेवून शिजवून घेतो, सर्व चवी एकमेकामध्ये मिक्स होतात आणि खूप छान चव लागते आपल्या पदार्थाची. आता मी ड्रायफ्रूट्स इथे नंतर का घालते, कारण झाकण ठेवून जर पहिलेच ड्रायफ्रूट्स टाकून दिले असते तर तेही असे नरम झाले असते, त्यामुळे मी ड्रायफ्रूट्स नंतर घालत आहे आणि त्यालाही छान परतवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपला नारळी भात रेडी आहे. आता आपण त्याला मस्त गरम गरम सर्व करूया आणि नैवेद्य देऊया आणि मग नंतर आपण त्याच्यावर ताव मारूया. बघू शकता तुम्ही किती छान लुसलुशीत असा नारळी भात रेडी झाला आहे. मी जेव्हा एक स्पून खाऊन बघितला त्याचा, सेम टू सेम उकडीचे मोदक लागतात ना, सेम तसंच लागत होतं, खूप अप्रतिम लागत होतं. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.